नमस्कार, मी करुणा, करुणाज ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वात आधी तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर आज आलोय आम्ही मंदिरात. मकर संक्रांतीच्या दिवशी जे आहे ते आमच्या घरची असते उटी, तर ते उटी करण्यासाठीच आज आम्ही मंदिरात आलेलो आहे. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती मी माझे daily routine, hair care routine तसेच स्किन केअर रुटीन शेअर करत असते. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. <laughs> कुठे चाललो आपण?
तर बघा आत्ता निघालेलो आहे आम्ही मंदिरात जाण्यासाठी. मृगांकने त्याच्या मित्राला पण सोबत घेतलं होतं, कारण मस्त्या करायला एक जण पाहिजे सोबत. आणि ते दोघं जण चालत होते तर शाहूलाही वाटत होतं की आपण स्वतः एकटं चालावं. त्याच्यानं शाहू म्हटलं त्याला खाली सोडून दिलं आणि तोही रस्त्याने चालत होता, पण त्याची आजी आणि तो सर्वात मागं होता. आणि आल्याबरोबर बघा मंदिरात आता आम्ही पोहोचलो. तर पोहोचल्यानंतर लगेच झाले झाल्या मुलांच्या मस्त्या. तर यांच्या मस्त्या म्हणजे संपतच नाही, तर मस्त्या करण्यासाठीच त्यांना मित्राला सुद्धा सोबत आणलं होतं. तर इथे अशी मंदिरात हापशी आहे. माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये म्हणजे याच्या आधीही दोन तीन व्हिडिओमध्ये जे आहे तुम्ही हे मंदिर पाहिलेलं आहे. तर आता मंदिरात आम्ही इथे आलो आणि शाहू प्रत्येक काम बघा हापसूनही पाहून राहिला पाणी. आणि हे दोन जे आहे ते माकडं बघा कसे बसलेले आहे.
मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. गुड घ्या, गोल गोल बोला.
खा, गोड गोड बोला.
तर हा आहे मंदिराचा परिसर, असं आहे मंदिर. आणि मंदिराच्या बाजूलाच त्या उभ्या आहेत मेंढ्या. ते संक्रांतीला असते आमच्या घरची उटी. तर माझ्या लग्नाच्या आधीपासून सुद्धा माझ्या सासूबाई ज्या आहेत त्या दरवर्षी संक्रांतीला उटी करत होत्या. आणि खूप आधीपासून जे आहे ते आमच्या घरची जे आहे ते उटी असते संक्रांतीच्या दिवशी. आणि त्या दिवशी बघा सणही असते, स्वयंपाकाची गडबड, घरच्या कामांचे गडबड, घरची देवपूजा, नंतर मंदिरातलं सगळं सामान वगैरे आम्ही आदल्याच दिवशी जे आहे ते काढून ठेवत असतो. उटीचं सामान, उटीची तयारी आम्ही म्हणजे एक दोन दिवसाआधीपासूनच सगळी करून ठेवत असतो. आणि त्या दिवशी फक्त सकाळी उठलं, घरची कामं वगैरे केली आणि पटकन स्वयंपाक केला उपाराचा की आम्ही लगेच मंदिरात जातो. आणि आल्यावरती मग बाकीचे कामं राहिलेले आपले असतात ते नंतर करतो. पण मागच्या वर्षी जे आहे ते आम्ही उटी केलीच नाही, म्हणजे आमच्या नावाने उटी केली पण आम्ही उटीला हजर नव्हतो, कारण मागच्या वर्षी जे आहे ते माझे मिस्टर जे आहे ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. आणि त्याच दिवशी म्हणजे चौदा जानेवारीलाच यांना हॉस्पिटलमधून सुट्टी झाली होती. तर ते देवाने आमचं खूप मोठं जे आहे ते संकट आमच्यावरचं टळलं होतं. आणि मागच्या वर्षी या दिवशीचं जे आहे ते म्हणजे इतक्या टेन्शनमध्ये होतो आम्ही, खूप टेन्शन म्हणजे इकडे तिकडे धावपळ, सुट्टीचा दिवस होता मग त्या दिवशी सुट्टी होणार होती. आणि खूप म्हणजे अशा गोष्टी होत्या ज्या आठ म्हणजे आठवल्या जरी की अंगाला काटे येते, इतक्या टेन्शनमध्ये आम्ही या दिवशी होतो. पण देवानं जे आहे ते आमचं संकट त्या दिवशी दूर केलं आणि हे बरे होऊन घरी आले. तर त्यासाठी खरंच देवाचे मानाव तितके उपकार कमी आहे, अनंत उपकार आहेत देवाचे की जे तब्येत चांगली होऊन हे घरी आले. म्हणजे एक वर्ष सण केला नाही, संक्रांत वगैरे केली नाही, त्याचं काहीच वाटत नाही, पण हे तब्येत बरी होऊन घरी आले, चांगले होऊन घरी आले, त्याचं खूप समाधान आहे. तर मागच्या वर्षीचं जे फक्त एक वर्ष आहे तेच आमचं झालं की त्या वर्षी आम्ही मंदिरात उटीसाठी गेलो नाही. पण आम्ही मंदिरातल्या आई आहे त्यांना फोन केला होता की आमच्या नावाची उटी तुम्ही करून घ्या, उटीचे पैसे आम्ही देऊ आणि तब्येत बरी झाल्यानंतर आम्ही पाया लागायला येऊ. तर यांची तब्येत बरी झाल्यावरती आम्ही तिथे पाया लागायला सगळेजण गेलो होतो आणि उटी वगैरे याच दिवसावर आईने आमची करून घेतलेली होती. तर आज सगळं व्यवस्थित आहे आणि ही संक्रांत सगळं चांगलं होतं, त्यामुळे आम्ही जे आहे ते सगळेजण उटीसाठी गेलो. आणि मागच्या वर्षी अशी इच्छा होती की शाहू सहा महिन्याचा होणार होता जानेवारीमध्ये आणि शाहूचं अन्नप्राशन आणि शाहूची पहिली लूट ह्या सोबत करायची होती. तर त्यासाठी जे आहे ते एक महिन्याच्या आधीपासून तयारीसाठी लागली होती. खूप सारं सजावटी सामान बनवलं होतं आणि खूप चांगलं सजू वगैरे. पण अचानक पाच तारखेला यांची तब्येत बिघडली आणि सगळंच कॅन्सल झालं आणि त्यामुळे माझी सजावट करण्याची, काही हौसमौज करण्याची इच्छा जी आहे त्या संपूनच गेली आहे. कारण बरेचदा असं होतं की ज्या गोष्टीचा मी विचार करून ठेवतो त्या गोष्टी तर घडतच नाही, पण त्याच्या उलटच घडतात. तर इथे आमच्या उटी वगैरे सर्व झालेली आहे. आता इथे मी विडे वगैरे काढत आहे आणि आता हे देवाला वाहणार आहे.
पत्रां पुष्पं फलं तोयं यो मे भक्ताये प्रचित्ती. श्री दत्तात्रय प्रभू महाराज की जय. स्वीकार कर म्हणा, बुद्धी दे म्हणा मले. श्री दत्तात्रय प्रभू महाराज की जय. पुष्पं फलं तोयं यो मे भक्ताये प्रचित्ती. श्री कृष्ण भगवान की जय. श्री दत्तात्रय प्रभू महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज, श्री गोविंद प्रभू महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
तर आता यावर्षीची उटी आमची अशीच पूर्ण झालेली आहे. तर उटी इथं पूर्ण झालेली आहे आणि आता देवाला उपवार वगैरे काढत आहे मी. देवाला उपवार वगैरे केला की उपवाराची आरती आणि आरती वगैरे झाली, उपवार करून झाला की मग आमचं मंदिरातलं काम संपलं आणि मग आम्ही घरी जाणार आहे आणि घरचे कामं आपले पुन्हा चालू. आणि यावर्षी संक्रांत जे आहे ते आहे दोन दिवस, कारण संक्रांतीच्या दिवशी जे आहे चौदाला होती एकादशी आणि पंधराला काही लोकांनी संक्रांत केली, पण आम्ही जे आहे ते चौदालाच संक्रांत केलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.